नमस्कार मित्रांनो, आजच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. S R creation hi, like done. Yogesh Maske, जेवण झालं का भाऊ? हो भाऊ, जेवण आत्ताच झालेलं आहे. जय शिवराय भाऊ.
काय दिसू राहिलं?
गाव खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.
योगेश म्हस्के.
हा, तुला बोलायचं बोल. हे बघा मित्रांनो, शिवांश बोलतोय. बोल <laughs> बोल बोल ना, बोल. नाही बोल.
नाही नाही आता
मित्रांनो, मी लाईव्ह करत होतो, शिवांश झोपलेला होता, पण त्यांनी बघितलं आणि तो उठला. आता लाईव्ह आहे शिवांश.
असं बोल, हॅलो. हॅलो.
तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, शेतकरी भाऊ.
हम्म.
फुलंब्रीचे आहे का भाऊ तुम्ही?
हो, जय भाद्र मारुती भाऊ.
हा, जेवण झालं का? काय करतो शिव? Hello hello.
तुमचं गाव कोणतं? योगेश मस्के भाऊ.
ते तोंडालाच बसलं.
बोल ना शिवा. हॅलो म्हण, हॅलो. हे लाजू नको, बोल.
हा, नाही येते त्याला, नाही येते.
कान्होरी. बोल ना शिवा. हॅलो म्हण, हॅलो. नाही काय नाही, लाजू नको, बोल. हॅलो हॅलो हॅलो. न्या. मित्रांनो, शिवांश आज पहिल्यांदा लाईव्ह आलेला आहे, त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोल. अण्णा नाही, अण्णा.
आई लागलं मला.
हिंदू साम्राज्य सातारा.
झोपूची का?
जय शिवराय भाऊ. हिंदू साम्राज्य. खाऊ नको. हॅलो म्हण, जय शिवराय म्हण, जय शिवराय. <laughs> हसत काय? काय कोण आहे त्याच्यात? शिवा आहे, शिवा आहे का? शिवांशी कोण आहे? <laughs> कोण आहे? कोण आहे रे शिवांशी?
अरे कसं कोणी?
कोण आहे, कोण आहे शिवांशी?
अरे कोण रे?
<laughs> अरे अरे, कोण आहे, कोण आहे शिवांशी? कमेंट करा मित्रांनो. शिवांश बोलतोय तुमच्यासोबत. त्याने बघितलं आम्ही लाईव्ह आलेलो.
झोपत होता तो, पण तरी उठला. आणि आता समोर आहे लाईव्ह शिवांश. बोल.
हॅलो.
हॅलो म्हण, हॅलो.
हे बाय वर वर वर. हा.
तोंडपूस. तू बोल. मित्रांनो, कमेंट करा. हिंदू साम्राज्य, योगेश भाऊ मस्के. नको, हे घे, हे पुढचे घे. मित्रांनो, तुमचं जेवण झालंय का?
गाव सांगा भाऊ.
आमचं गाव खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर. खुलताबादला राहतो मित्रांनो आम्ही, भद्रा मारुती मंदिर समोर. ए, नको ते त्याच्यात बोल ना. भाऊ, तुम्ही आमच्या चॅनलवरती पहिल्यांदा आला आहेत का?
हम्म.
काय करू आला? <laughs>
बोटात घालून राहिली.
सतीश बांडगर, गावाचे नाव खुलताबाद. जे पहिल्यांदा आलेले आहे आमच्या चॅनलवर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा प्लीज. आमच्या गावाचे नाव खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, भद्रा मारुती मंदिर.
हम्म.
बोल. ए
बोला बोला भाऊ भाऊ. हे बाय, हे बाय, हे बाय.
बोल.
हे बाय, हे
हॅलो. हो भाऊ, आम्ही शेतकरी आहे. याला दिवस उगला का माझा.
बाय.
<laughs>
झोपत नाही.
भाऊ, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात का? कमेंट करून सांगा.
हम्म.
कुठं टाकला? खाली नको टाकू ते.
काही नाही भाऊ, आत्ताच जेवण झालं, त्यानंतर आम्ही लाईव्ह आलेलो आहे. आज थोडासा उशीर झाला. रोज नऊ वाजता लाईव्ह येतो, आज नऊ वाजून पंधरा मिनटं झाली. हे घे. हट. हे बघा मित्रांनो, शिवांशला बोलायचं आहे.
बोल.
बोल. हॅलो म्हण, हॅलो. कमेंट करा मित्रांनो. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलाय का? आणि लाईव्ह तुम्ही आल, थांब. तोडशील बरं का शिवा तू, आवाज नाही यायचा. सतीश पांडकर, जेवण झालं का बाबा? मी बाबा आहे का? असं वाटत नाही.
जेवण झालं बाबा.
बाबा पाय शिवा मला बाबा म्हणले लोक.
आमचं जेवण झालं बाबा, पण तुमचं झालं का?
हा, तुमचं झालंय का जेवण?
हा, आमचं झालं बाबा. नसेल झालं तर पाहू नका, जेवून घ्या. नसून पाहिजे तर.
नको रे, तू झोपून राहील शिवा आता.
शिवलं तुला बेकार.
नको नको रे, झोपणंच येईन. <laughs> कमेंट करा मित्रांनो. पडशील ना रे. नको नाटकं करू. तू थकला नाही का आज? थकला नाही? थकला का? नको बोलू रे, इकडं आण. दे. सतीश बांडकर, दीपक राजपूत, दीपक भाऊ राजपूत.
हम्म. बोलते.
हा, हॅलो हॅलो.
बोल बोल ना.
जेवण झालं का? सगळ्यांचं जेवण झालं का?
<laughs> तू बोल शिवा.
हॅलो, जेवण झालं का सगळ्यांचं?
तू बोल शिवा, तू बोल.
हा, जेवण झालं का? हा, काय चाललं?
पूर्वा, कुठे आहे आपण? आम्ही घरी आहोत.
आम्ही गेलोय पिक्चर बघायला.
बरोबर. रामासोबत आला असं नाही. पूर्वा भालेकर, आम्ही घरी आहोत. शिवांश बोलतोय.
बंद काऊन केलं होतं?
मग तर तू झोपायचंच नाही रे.
आताच फोन आलता ना, फोन आलता ना. कोणता?
पूर्वा भालेकर.
हम्म.
औ बोल बोल, तू बोल. अगं नाही. का प्रॉब्लेम होता? थांबला होता. कमी करा. शिवा, शिवांश काय म्हणतोय ओळखून दाखवा. काय म्हणतोय शिवांश? अन्न अन्न खाऊ लागतंय, खाऊ नको ते. अण्णा अण्णा तोंडात नाही घालू. हाय, खराब होऊन जाईल नाही ते. लय मोठे पैसे बरं का ते.
फोन
त्यांनी ते कुठं टाकलं? आता ते काय? हा दाबेल. लाईक करा मित्रांनो व्हिडिओला.
झोपास नाही का?
थोडं थोडं झोपून राहतो आता, झोपून राह. मित्रांनो, आजचा लाईव्ह शिव शिवांच्या नावावर आहे. सर्व लाईव्ह शिवांशच करतोय.
राजपूत बाळाचे नाव काय आहे? बाळाचे नाव शिवांश आहे. शिवांश.
A A N N A A
Shivansh, काय नाव आहे तुझं सांग. शिवांश आहे ना?
I S N A N A N
हम्म? <laughs> काही बी करतो का डुबऱ्या?
S
तोंडात नको घालू ते. येडं आहे का?
येड्यावानी करू येड्यावानी करू.
येडं नको. कमेंट करा मित्रांनो, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात का? तुम्ही आमचे व्हिडिओ बघितलेले आहे का? जे पहिल्यांदा लाईव्ह आलेले आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. कमेंट करा मित्रांनो, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात का? व्हिडिओ बघितले असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. कमेंट करा मित्रांनो. नाही, एकच जण लाईव्ह आहे, बाकी गेली सर्व जेवण करायला. कमेंट करा, जेवण करून आल्यानंतर पुन्हा लाईव्हला जोडा आमच्या. चुप रे तू. भोंगा पका. <clears throat> झिरो दोन. कमेंट करा मित्रांनो. आम्ही व्हिडिओ बंद करून पुन्हा दुसरा व्हिडिओ चालू करतोय. सर्वांचे धन्यवाद. ठीक आहे.